दादा पवार, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं मनापासून पिंपरी चिंचवडकर म्हणून आभार मानतो की तुम्ही पिंपरी चिंचवडकरांना एवढा मोठा बहुमान दिला, त्याबद्दल आपलं सर्वांचं, महायुतीतील सर्व नेत्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद आमदार साहेब. यानंतर विनंती करेल भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार आदरणीय विलासराव लांडे साहेब यांना की आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण मनोगत करायचे. आदरणीय विलासराव लांडे साहेब.
आदरणीय राज्याचे नेते, जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा, खासदार महासंसद रत्न श्रीरंगआप्पा बारणे, आमदार शंकरशेठ जगताप, अमित गोरखे, सन्माननीय ज्यांचा सन्मान या ठिकाणी होणार ते पिंपरी मतदारसंघाचे आमदार, महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब बनसोडे, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, शिवसेना एकनाथराव शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी, सर्व सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर, माजी महापौर, नगरसेवक, नगरसेविका, सर्व सेलचे अध्यक्ष, उपस्थित वडीलधारी माता भगिनी, खरं पाहिलं तर या ठिकाणी अण्णांचा सन्मान अजितदादांच्या हस्ते आणि या शहरातल्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी होतोय. आणि अण्णासाहेब बनसोडेच्या बाबतीमध्ये या ठिकाणी काय बोलावं हे समजत नाही. मूर्ती लहान पण अत्यंत हुशार. दादांना बरोबर पटवून त्या ठिकाणी सहा वेळा स्टँडिंग कमिटीचे सदस्य आणि श्रीरंगआप्पा बारणे चेअरमन झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी दुसऱ्या वर्षी त्या ठिकाणी चेअरमन होणार तो अण्णा बनसोडे. मंगलाताई कदम या ठिकाणी आहे, सुलभाताई आहेत, श्रीरंगआप्पा बारणे, आम्ही सर्वजण एकत्र काम करत होतो. आणि दादांचा या शहरामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव जवळ लोकसभेचे खासदार म्हणून गेले आणि देशामध्ये दोन नंबरचं मतदान असणाऱ्या दादांनी त्या ठिकाणी आपण सर्वांनी भरघोस मतांनी निवडून दिलं, खासदार झाले. पण या शहराची ओळख जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या असणारी पावनभूमी देहू आणि इंद्रायणीच्या तीरावरती असणारी संजीवन समाधी, सन्माननीय आदरणीय योगींचा राजा माऊलींची समाधी, आणि अशा याच्यामध्ये असणाऱ्या मोठ्या देवस्थानच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहर हे अत्यंत डौलानं उभं राहत आहे. कैलासवासी अण्णासाहेब मगर असतील, कैलासवासी डॉक्टर श्रीश्री घारे असतील, कैलासवासी रामकृष्ण मोरे सर असतील, आदरणीय शरद पवार साहेब असतील, अशा अनेकांचं योगदान या शहरामध्ये लागलं. आणि एकोणीसशे एक्क्याण्णवला ज्यावेळेस दादा खासदार झाले आणि ब्याण्णवला ज्यावेळेस महानगरपालिकेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीच्या नंतर दादांनी या परिसरामध्ये लक्ष घातलं. खूप काय बोलण्यासारखं आहे. दादांनी खूप चांगल्या प्रकारे शहराची जडणघडण आपण पाहिलं, अनेक मोठमोठे प्रकल्प आणले. आम्ही गोरखे साहेबांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलं. आणि त्यावेळेस काम करत असताना खरं पाहिलं तर दादांनी सर्वांना ताकद देण्याचं काम केलं. मग लक्ष्मण जगताप असेल, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असेल, अनेकांना मोठं करण्याचं काम दादांनी केलं. आणि अण्णासाहेब बनसोडे सरकारला आता आपल्या राज्याचा एक याच्यामध्ये महाराष्ट्र विधानसभेचा उपाध्यक्ष म्हणून मोठी पदवी त्या ठिकाणी बहाल केली. अनेकांनी या ठिकाणी सांगितलं, खूप बोलण्यासारखं आहे, परंतु वेळ खूप आहे. माझ्यानंतर आप्पा बोलणारे दादा, दादांना दुसऱ्या कार्यक्रमात जायचे आठ वाजता. पण दादा अण्णासाहेब बनसोडे आपण त्या ठिकाणी पानाला चुना लावणारा त्या ठिकाणी असणारा नगरसेवक केला, तीन वेळा आमदार केला आणि चुना चुना लावता लावता त्या ठिकाणी तो कधी राज्याचा उपाध्यक्ष आलाय आम्हाला सुद्धा कळणार नाही, पण तुम्ही त्या ठिकाणी दखल घेतली. मी शहराच्या वतीनं आपलं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. बोलण्यासारखं खूप आहे. अण्णा छत्री घेऊन त्या ठिकाणी छत्रीच्या खाली उभा असायचा टावेल गुंडाळून, आणि मी आणि लक्ष्मण जगताप आम्ही दोघं जायचो, आम्ही दोघं त्याचे मित्र. मी नगरसेवक, लक्ष्मणराव नगरसेवक, आम्ही दोघे त्या ठिकाणी होतो. आणि दादांनी मला महापौर केलं, लक्ष्मणरावला त्या ठिकाणी चेअरमन केलं आणि लक्ष्मणला चेअरमन करून सुद्धा आमदार करणारे कोणता अजितदादा त्या ठिकाणी आहे. खूप काय बोलण्यासारखं आहे. केव्हापासून जर सांगितलं तरी दादांनी सर्वांना त्या ठिकाणी खूप मोठं केलं. मी काय दादांना सोडलं नाही, मी काय पक्ष बदलला नाही, मी तिथंच दादांनी मला तिकीट दिलं, मी निवडून आलो, दादांच्या जवळ त्या ठिकाणी थांबलो. आता कोण काय सांगतं, कोण हे सांगतं ते सांगतं, पण खऱ्या अर्थानं न्याय देणारे कोण आहे तर अजितदादा आहे. आता दादा उपाध्यक्ष केलंय. आता आमच्या शहराची खूप मोठी या ठिकाणी समस्या पाण्याची आहे. सर्वांनी या ठिकाणी सांगितलं, पाण्याची लढाईसुद्धा होईल पाण्यासाठी, कारण लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
आणि लोकसंख्या वाढल्यानंतर त्याचं सुद्धा आपण पाहिल्यानंतर औद्योगिकरण मोठ्या प्रमाणात वाढते, लोकसंख्या वाढल्यानंतर त्या ठिकाणी नागरिकरण वाढतंय. या सर्व काही समस्याला आता आम्हाला सर्वांना तोंड द्यावं लागतंय आणि त्यासाठी आपल्याला सुद्धा या परिसरामध्ये काम करत असताना मी परवा पेपरला होतं, श्रीरंगप्पा बारणे रेल्वेच्या बाबतीमध्ये आणि नदी सुधारा सुधार प्रकल्पामध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे भूमिका मांडली. आता खूप मोठं हे शहर वाढत असताना त्या शहराची गरज आपण ओळखून त्या ठिकाणी काम करणार आहात. अण्णासाहेब बनसोडे तुमच्यावरती जबाबदारी दिलेली ती फक्त नावापुरती नाही, पदापुरती नाही. दादाने तुम्हाला भाग केले, तुम्ही त्याची त्या ठिकाणी कर्तृत्व सिद्ध करा. म्हणजे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कुठे न्याय मिळेल की खऱ्या अर्थानं पाण्याची समस्या असेल, रस्त्याची असेल, वाहतुकीची असेल किंवा आरोग्याची असेल किंवा आमच्या असणाऱ्या ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये असेल, ह्या सर्व काही सुरक्षेची असेल, ह्या सर्व समस्या त्या ठिकाणी सोडवण्याचं काम अण्णा तुम्ही करा. वाटेल तसं दादांनी काय जरी समजा दादा कामात असेल त्या ठिकाणी तुम्ही दादाच्या समोर असेल, दादा माझं हे काम झालंच पाहिजे, माझं वैयक्तिक नाही पण शहरासाठी आहे असं आपण बोललो. दादांनी शिव्या देतात, ते शिव्या प्रेमाच्या असतात, त्या असतात त्या प्रेमाच्या, ते सांगतात, ते समजून सांगतात. राज्यामध्ये फिरत असताना मी त्यांना चाळीस वर्ष जवळून पाहिलेले आहे, त्यामुळे त्यांची सांगण्याची या ठिकाणी असणारी काम करण्याची पद्धत ही आम्ही जवळून पाहिलेली आहे. अण्णासाहेब तुम्हाला हे मोठं पद दिलं, या शहरातल्या नागरिकांच्या समस्या, त्या तुमच्या समस्या समजून या शहरासाठी आपण काम करावं. कारण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे असतील आणि दादा, या तिघांनी मिळून या शहरामध्ये जे जे काही लागतं ते त्या ठिकाणी आपण घेण्याचं काम करावं. एवढंच आजच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं अण्णांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. दादा आपण या ठिकाणी चांगलं काम केलं म्हणून मनापासून नागरिकांच्या वतीने दादा तुमचा आभार मानतो की तुम्ही चांगल्या माणसाला मागासवर्गीय समाजाला न्याय दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा दादांचा आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद लांडे साहेब. यानंतर विनंती करेल मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय श्रीरंग अप्पाजी बारणे साहेबांना आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं मदत करायचं. आदरणीय श्रीरंग अप्पा बारणे साहेब.
विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या नागरी सत्कारासाठी उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार, माजी आमदार विलास लांडे पाटील, आमदार शंकरशेठ जगताप, आमदार अमित गोरखे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते योगेशजी बहल, भारतीय जनता पक्षाचे त शहराचे प्रभारी शत्रुघ्न काटे, शिवसेनेचे शहर प्रमुख निलेश तरस, आर पी आयच्या नेत्या चंद्रकांता सोनकांबळे, शिवसेनेचे उपनेते इरफानभाई सय्यद, माजी महापौर मंगलाताई कदम, भाऊसाहेब भोईर, सुलभाताई उबाळे, सदाशिव खाडे, कविताताई आलाट.